नमस्कार, विशेष या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण पाहताय जय Maharashtra चा नवा विषय. राज्यामध्ये रोजगाराच्या संधी शोधणारा युवक स्पर्धा परीक्षांकडे कायमच आशेनं पाहतोय. अशा युवकांना अनेकदा परीक्षा व्यवस्थापनाचा घोळ हा अडचणीचा ठरतो. एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी याच निमित्तानं आपल्या अडचणी घेऊन मंगळवारी थेट शरद पवारांचं मुंबईतलं कार्यालय गाठलं. या मुलांना विरोधी पक्षाच्या नेत्याकडे जावंसं का वाटलं आणि ही मुलं सत्ताधाऱ्यांकडे गेली की नाही गेली हाही मुद्दा महत्त्वाचा आहे. चर्चेला पुढे नेण्यापूर्वी आपण एकदा पटकन नजर टाकणार आहोत की या परीक्षार्थींच्या आता मागण्या काय आहेत. पोलीस उपनिरीक्षक पदासाठीची जाहिरात ही सुस्पष्ट असावी अशी या विद्यार्थ्यांची प्राथमिक मागणी आहे. पोलीस उपनिरीक्षक पदासाठीच्या सर्व रिक्त जागा एकाच वेळेला भरल्या जाव्यात असाही त्यांचा आग्रह आहे. कमी जागा भरून विद्यार्थ्यांवर अन्याय करू नका ही सुद्धा मागणी त्यांची आहे आणि या सगळ्या मागण्या घेत ते विविध राजकीय पक्षाच्या नेतृत्वाला भेटतायत. राज्यसेवा परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या मुलांना घेऊन अजित पवारांच्या समर्थक रुपाली ठोंबरे पाटील यांनी शरद पवारांचं मुंबईतलं कार्यालय गाठलं. पोलीस दलातील उपनिरीक्षक रिक्त पदांची जागा भरती हा या परीक्षार्थींचा मुख्य मुद्दा जरी असला तरी त्यात अनेक उपमुद्देही लपलेले आहेत.
एमपीएससीचे विद्यार्थी पुन्हा एकदा पुण्यामध्ये आंदोलन करणार आहेत. उद्या या सगळ्या विद्यार्थ्यांचं आंदोलन होतंय. नेमकं हे आंदोलन का केलं जातंय? आज स्वतः मुख्यमंत्री असतील किंवा ज्येष्ठ नेते Sharad Pawar असतील यांची या विद्यार्थ्यांनी भेट घेतलेली आहे. आपल्यासोबत हे सगळे विद्यार्थी आहेत. नेमकी काय मागणी आहे, तुम्हाला सातत्याने आंदोलन करावे लागत आहे?
सर, विषय असा आहे की आम्ही आतापर्यंत एक महिन्याच्या मागे लागलेलो आहोत आणि आम्ही दोन रिझल्ट लागले आमचे. पहिल्या रिझल्टमध्ये आणि दुसऱ्या रिझल्टमध्ये मला पुन्हा स्वतः 318 मध्ये ऍड केले आणि नैसर्गिक न्यायाच्या तत्वानुसार हे कुठेतरी चुकीचं वाटतंय आम्हाला. आम्हाला जस्टिस मिळाला नाहीये तसा आणि ह्या सगळ्यामध्ये सुद्धा आम्हाला खटपट एक महिना करावी लागली. त्यामुळे आमच्या आयोगाला एवढीच इच्छा आहे की आणि बरेचसे तांत्रिक प्रॉब्लेम पण आहे त्याच्यामध्ये.
पहिली मागणी काय आहे तर पहिला रिझल्ट आमचा लागला 12 मार्चला, EWS आणि SEBC त्रुटीसह तो आम्ही कायदेशीर प्रक्रियेद्वारे MPSC आयोगाच्या लक्षात आणून दिला. त्याच्यानंतर त्यांनी रिवाईज रिझल्ट लावला 29 मार्च 2025 परत लावला. आता ह्या दोन ज्या अर्थी ही शेवटची ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नची एक्झाम आहे त्या अर्थी 12 मार्चला जी फेल झाली मुलं ती घरी गेली सगळं उचलून, का तर पुढच्या वर्षी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे.
या मुलांपेक्षा मुलींना सर कमी वेळ मिळतो आयुष्यामध्ये, कारण आम्हाला लग्न वगैरे घरचं प्रेशर बरंचसं खूप काही असतं. आम्ही त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये कॉम्पिटिशन करतो. नाहीतर मग आमची उद्या सगळ्यात संविधानिक मार्गाने आम्ही आंदोलनाचा मार्गाचा विचार करत आहोत.
Response failed with status 403, log in failed असे आम्हाला 10-15 दिवस आम्ही 60-60 70-70 कॉल आयोगात केलेत. फक्त दोन दोन दिवस थांबा, 2 दिवस थांबा, 2 दिवस थांबा असं करत जवळपास 10-15 दिवस आम्ही फॉर्म भरायला वाया घालवलेत. मग ह्या शेवटचे जे 40-45 दिवस असतात त्यात आम्ही अभ्यास करणार का, हे सगळ्या चुका त्यांना समजावून सांगणार.
कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
एमपीएससीचे हे परीक्षार्थी भावी शासकीय कर्मचारी आहेत, त्यामुळे अशा भावी शासकीय कर्मचाऱ्यांवर स्वतःचा प्रभाव ठेवण्याची खेळी प्रत्येक राजकारणी खेळत असतो. चव्हाण सेंटरमध्ये शरद पवारांच्या सोबत चर्चा आटपल्याच्या नंतर या उमेदवारांच्या अडचणी सोडवण्याच्यासाठी पवारांनी पुढाकार घेतला आणि एमपीएससीचे अध्यक्ष IPS अधिकारी रजनीश शेठ यांना फोन केला. पवारांनी सेठ यांच्याबरोबर चर्चा करून मार्ग कसा काढता येईल याची विचारणा केली. राज्यसेवेतील रोजगारामध्ये लागू असलेल्या आरक्षणाच्या संदर्भातल्या तांत्रिक अडचणी सुद्धा दूर कराव्यात अशी मागणी या परीक्षार्थींची आहे. त्यांनी त्या संदर्भातलं एक पत्र मुख्यमंत्र्यांनाही लिहिलंय आणि आपल्या इतरही मागण्या मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रामध्ये नमूद केलेल्या आहेत. पवारांनी राज्य लोकसेवा आयोगाच्या प्रमुखांच्या कानावरही ही बाब घातलेली आहे. सध्या ही मंडळी सत्ताधारी आणि विरोधक दोघांनाही भेटतायत. आत्ताच्या घडीला तरी त्यांना न्याय मिळण्याची अपेक्षा कायम आहे.
संयुक्त पूर्वपरीक्षा 2024 मध्ये जागावाढ करावी. संयुक्त पूर्वपरीक्षा ही 2023 नंतर 2 वर्षातून झाली, त्याच्यामध्ये अत्यंत तुटपुंज जागा आहेत. राज्यात PSIच्या 3000 जागा रिक्त असताना ह्या ॲडमध्ये फक्त 216 जागेची सरकारने भरती केलेली आहे. तर आमची मागणी आहे की जास्तीत जास्त PSIची जागा काढाव्या अशी मागणी आहे. आणि दुसरी मागणी आहे की राज्यसेवा ही 45 दिवसाकरता पोस्टपोंड व्हावी, कारण त्याच्यामध्ये EW 2 वेळा MPSC आयोगाने रिझल्ट लावला EW संदर्भात, त्यामुळे वाढीव मुलांना जी संधी मिळाली त्यामध्ये त्यांना अभ्यासाला वेळ कमी आहे. ही दुसरी मागणी आम्ही साहेबांना केलेली आहे. त्यावर साहेबांनी CM साहेबांना लेटर लिहिलेलं आहे आणि CM साहेबांना कॉलवर बोलतो असे शब्द साहेबांना आम्हाला दिलेला आहे.
विशेषतः या भागात तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.